मी राजू फडतरे. आपण आज आलेलो आहे सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यातील रेवलकर वाडी या गावी. रेवलकरवाडी या छोट्याशा गावचं वैशिष्ट्य असं आपण समोर पाहताय, निसर्गाची उधळण कशा प्रकारे झालेली आहे. या गावामध्ये अशी आख्यायिका सांगितली जाते, प्रभू रामचंद्र सीतामाईच्या शोधामध्ये नाशिक पंचवटी इथून निघाले आणि या डोंगरावरती येऊन स्थिरावले. या डोंगरावरतीही त्यांनी सीतामाईचा शोध घेतला. या डोंगरावरती शोध घेत घेत असताना त्यांचा मुक्काम या डोंगरावरती झाला आणि या डोंगरावरती प्रभू श्री रामचंद्रांनी शिवलिंगाची स्थापना केली. तर आज आपण ते मंदिर आणि ते शिवलिंग याचं दर्शन करण्यासाठी जाणार आहोत. आपण आता रामाच्या डोंगरावरती प्रत्यक्षपणे पोहोचलेलो आहोत. रामेश्वराच्या मंदिरामध्ये प्रवेश करतो आहोत. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि मंदिरामध्ये प्रवेश करत असताना ज्या पिंडी आपल्याला दिसत आहेत त्या पिंडी हे मंदिर किती प्राचीन असावं याची प्रचिती देत आहेत. आपल्याला प्रवेश करताच या प्रथमतः या दोन नंदीचं दर्शन होतं. मंदिराची रचना बघितल्यानंतर आपल्या लक्षात येत असेल हे मंदिर किती जुनं आहे ते. या मंदिराची पूर्ण रचना ही हेमाडपंथी असून हे मंदिर हजारो वर्ष जुनं आहे, याच्यामध्ये काही शंका वाटत नाही. आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो आहोत. गाभाऱ्यामध्ये हे जे शिवलिंग दिसतंय याची स्थापना प्रभू रामचंद्रांनी केलेली आहे, म्हणून या मंदिराचं नाव किंवा या ठिकाणाचं नाव रामेश्वर असं पडलेलं आहे. आपल्याला जो समोर हा छोटासा कुंड दिसतोय, या कुंडाचं नाव भागीरथी कुंड आहे आणि या कुंडाचं वैशिष्ट्य असं बाराही महिने या कुंडाचा जलस्रोत आटत नाही. याचा जलस्रोत हा बाराही महिने जिवंत असतो आणि हे एक आध्यात्मिक वैशिष्ट्य, आध्यात्मिक शक्ती असल्याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी जाणवते.